नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता शारदा म्हणत असते, हे बघ, म्हणजे तिला अडवायचा प्रयत्न करत असते काव्याला की तू कुठे बाहेर जायचं नाही आहे. पण आता काव्य म्हणते, मग आई मी हे लग्नच मानत नाही. पण आता शारदा म्हणते, नाही तुला हे लग्न मानावंच लागेल, कारण तुझं विधीनुसार सगळं लग्न झालेलं आहे. तर आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तर आता म्हणते, हे जर कधी तू मंगळसूत्र काढलं ना तुझ्या गळ्यातलं तर तुझ्या बाबांचाच नाही तर माझासुद्धा जीव जाईल, हे असं अट तिला घालते. तर आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. परत तिला धक्क्यावर धक्के बसत असतात. काव्याचा मनाचा विचार कोणीच करत नाही, जो तो ज्याचा त्याचा विचार करत असतो. पण आता शारदाने मोठी अट घातल्यामुळे काव्याला हे ऐकावंच लागतं. आणि शारदा तिच्या मंगळसूत्राला धरून म्हणते की हे बघ, हे मंगळसूत्र अजिबात गळ्यातनं काढायचं नाही, नाहीतर मग मेलेलं तोंड बघशील, असं तिला धमकी देत असते. तर आता दुसरीकडे काव्या जीवाकडे आलेली असते आणि म्हणते का जीवा, मी ना हे लग्न मानतच नाही, माझं हे लग्न मी अजिबात मानत नाही, जीवा तू ऐक माझं. तेव्हा जीवा म्हणतो, तू हे लग्न मानत नाही ना, मग काढून टाक हे मंगळसूत्र, कशाला घातलंयस तू. तेव्हा तो आता मंगळसूत्र हातात धरतो. काव्या आता जीवाचा हात धरते, पण आता जीवा तिच्याकडे एकसारखा बघत असतो. तर आता दुसरीकडे मानिनी आता पार्थला समजावत असते की बाळा, तुझं लग्न आता काव्याशी झालेलं आहे, त्याच्यामुळे तू आधीचं सगळं विसरून जा आणि आता तुझी काव्या ही बायको झालेली आहे, आता तीच तुझी बायको राहणार आहे, आयुष्यभर तुम्ही दोघं सोबत राहणार आहोत आता. तेव्हा आता ते ऐकून पार्थला खूप रडू येत असतं. तेव्हा आता मानिनी परत म्हणते की ती आता काव्या पार्थ देशमुख आहे बाळा, ती तुझी आता होणारी बायको आहे, त्याच्यामुळे आता तू काळजी करायची नाही, तू रडायचंसुद्धा नाही. आता दुसरीकडे जीवा काव्याला म्हणत असतो की तू आजपासून माझ्यासाठी मेली. तर आता हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण काव्याचं कोणीच ऐकून घेत नसतं, बिचारी एकटी पडून गेलेली असते. अशाच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.